भविष्याचा विचार केला पाहिजे, आपण आपल्या येणाऱ्या पिढीचा विचार केला पाहिजे. जवळजवळ ह्या रस्त्याची लाईफ किमान पन्नास वर्षे असणार आहे आणि हे रस्ता साई मंदिरपासून अण्णाभाऊ साठे चौकापर्यंत हा रस्ता आहे आणि स्टँडपासून साई मंदिरपर्यंत व्यवस्थित होतोय, बाजार पटांगणापासून साठे चौकापर्यंत व्यवस्थित होतोय. मग हा शहरातला जो मुद्दा आहे, पूर्वी नगरपंचायतने मोजणी केली, त्याच्यामध्ये पी डब्ल्यू डी खातं सुद्धा होते आणि मार्किंग सुद्धा झालं होतं. आता ते मार्किंग सोडून आत घेतले तर कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणाच्या तरी नेत्याच्या सांगण्यावरून हा रस्ता अरुंद करणं कितपत योग्य आहे मला हे कळत नाही. माझं पी डब्ल्यू डी आणि नगरपंचायतना हात जोडून विनंती आहे की आपण या शहरातील नागरिकांचा विचार करावा, या शहराच्या भविष्याच्या जडणघडणीमध्ये होणाऱ्या अडचणीचा विचार केला पाहिजे. कारण की इथं छोटा झाला तर आता महेशने एक मला व्हिडिओ दाखवला, तिथून एस टी सुद्धा बसत नाही. हे खूप प्रकरण गंभीर आहे. इथं भविष्यात अपघात होतील, आपलीच मुलं बाळं ह्या शहरात वाढणार आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा याचं रुंदीकरण थोडं व्हायला पाहिजे. आताच अध्यक्ष आले, अध्यक्ष तर ओरडून केले, तिथंपर्यंत व्यवस्थित होतोय, मग इथून पुढं काय व्यवस्थित होत नाही याचा सुद्धा पी डब्ल्यू टी आणि नगरपंचायतने कुठेतरी विचार केला पाहिजे. जे पूर्वी मार्किंग झालं होतं त्या मार्किंगला थोडी अडचण असेल, थोडंफार ॲडजस्ट करा, थोडं दहा दहा पंधरा पंधरा फूट ॲडजस्ट करून कसं होणार आहे, याच्यात मार्ग कसा निघणार आहे. माझी हात जोडून विनंती आहे प्रशासनाला, दोन्हीही पी डब्ल्यू टी असेल नगरपंचायत यांनी दोघांनी सिरियस घेऊन या रस्त्याचं रुंदीकरण करावं आणि या शहराच्या होणाऱ्या विकासासाठी किंवा ह्या शहरामध्ये जे नाविन्यपूर्ण रस्ता येतो याला कुठेही बा- बाधा येऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. आणि सर्वच व्यापारी बंधूंना सुद्धा माझी नम्रपूर्वक विनंती आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. भविष्यात आपल्या दुकानापुढे सुद्धा येणारा कस्टमर गाडी लावणार आहे, म्हणजे गाडी लावल्यावर रस्त्यावर वाहनं कशी ये जा करणार, अपघात होणार आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून व्यापाऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं अशी नम्रपूर्वक विनंती करतो.